नमस्कार. सध्या बद्धकोष्ठता किंवा मलावरोध ही फार कॉमन तक्रार आहे. पोट साफ न होणे ही समस्या फक्त एक अस्वस्थताच नाही तर इतर अनेक आजारांचं कारण असू शकते. आज आपण जाणून घेऊया हा जो मलावरोध आहे त्यावर मात करण्यासाठी 5 सोपे आणि अगदी इफेक्टिव्ह असे Ayurvedic उपाय, ज्यामुळे पचन संस्थेचं आरोग्य सुद्धा सुधारेल. आयुर्वेदानुसार constipation किंवा मलावरोध हे बऱ्याच आजारांना दिलेलं निमंत्रण आहे. कारण जेव्हा शरीर शुद्धी योग्य प्रकारे होतच नाही तेव्हा शरीरात वेगवेगळे टॉक्झिन्स किंवा आमदोष साचून राहतो. जेव्हा दीर्घकाळ असे टॉक्झिन्स शरीरात साचून राहतात तेव्हा अर्थात वेगवेगळ्या संस्थांमध्ये वेगवेगळे आजार निर्माण होऊ शकतात. वजनाच्या समस्या किंवा त्वचेचे विकार, अम्लपित्त, हृदयरोग, शुगर असे सगळे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात बद्धकोष्ठ होण्याची महत्वाची कारणं कोणती आहेत आणि महत्वाचं म्हणजे आयुर्वेदानुसार असे 5 उपाय ज्यामुळे हा त्रास मुळापासून कमी होईल. बऱ्याच जणांना कुठलं ना कुठलं चूर्ण नियमितपणे घेण्याची सवय असते, पण जर या चूर्णांमध्ये खूप प्रमाणात मीठ असलं तर अशी चूर्ण नियमितपणे घेतली तर त्याचा आरोग्यावर खूप दुष्परिणाम होतो. आणि हे आपण सगळं आजच्या व्हिडिओत समजून घेणार आहोत, म्हणूनच आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora. गेल्या 20-22 वर्षांपासून Ayurvedic प्रॅक्टिस करत असताना मला आलेले पेशंट्सचे अनुभव आणि आयुर्वेदाचे सिद्धांत यांची सांगड घालून अधिकाधिक जणांचं आरोग्य उत्तम व्हावं म्हणून या चॅनलद्वारे हा एक प्रयत्न चालू आहे. ही एक आरोग्य चळवळच आहे आणि ती अधिक व्यापक व्हावी म्हणून आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक जणांना आयुर्वेदाची ही सायंटिफिक माहिती अवश्य शेअर करा. बद्धकोष्ठता किंवा मलावरोध ही पचनाच्या समस्यांपैकी एक समस्या आहे, ज्यामुळे पोटात दुखणं, पोट जड वाटणं, गॅसेस होणं, पोट फुगणं अशा इतर तक्रारी निर्माण होतात. खरं तर दिवसातून एकदा किंवा 2 वेळा सहजपणे फार वेळ न लागता मलशुद्धी होणं हे नैसर्गिक. जर त्यासाठी काही ना काही औषध घ्यावं लागत असेल किंवा कोणाकोणाला चहा, कॉफी, गरम पाणी असं पिल्यानंतरच पोट साफ होतं तर हा सुद्धा एक प्रकारचा मलावरोधच आहे. ही समस्या का होते, याची महत्वाची कारणं कोणती आहेत हे समजून घेतलं आणि त्याला अनुसरून उपाय किंवा उपचार केले तरच मुळापासून फायदा होतो. कुणीतरी सांगितलंय म्हणून किंवा अमुक तमुक कोणाला तरी या उपचारानं, या औषधानं फायदा झालाय म्हणून तुम्ही तो उपचार केला तर मुळापासून तक्रार कमी होतच नाही. आयुर्वेद फार सखोल विचार करणारं शास्त्र आहे. प्रत्येकाची प्रकृती, वय, जीवनशैली, ऋतू या सगळ्यांचा विचार करून उपचार केले तरच कुठल्याही आजारात मुळापासून उपयोग होतो.
आता मलावरोध का होतो? एक, पचनशक्ती मंद झाल्यामुळे. दुसरं, खाण्याची वेळ किंवा खाण्याचे पदार्थ चुकत असल्यामुळे. तिसरं, शरीरात वय किंवा वात वाढल्यामुळे कोरडेपणा आला तर त्यामुळे. चौथं, बैठी जीवनशैली किंवा व्यायामाचा अभाव. आणि पाचवं कारण आहे ताणतणाव किंवा बिघडलेली मनस्थिती यामुळे सुद्धा. आता या 5 पैकी तुमच्या बाबतीत कोणतं कारण आहे हे समजून घेणं आणि त्यानुसार योग्य तो उपाय करणं किंवा तशी जीवनशैली बदलणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता आपले असे 5 महत्वाचे उपाय पाहू ज्यामुळे मलावरोध ही समस्या मुळापासून कमी होऊ शकते. उपाय आहे पहिला, त्रिफळा चूर्ण. हे एक उत्तम औषध आहे. हिरडा, बेहडा आणि आवळा या 3 फळांचं मिश्रण म्हणजेच त्रिफळा. ही यामुळे अग्निदीपन होतं, पाचन होतं आणि शिवाय हे लॅक्झेटिव्ह म्हणून काम करतं, ज्यामुळे पोट साफ व्हायला मदत होते. झोपण्यापूर्वी 1 चमचा त्रिफळा चूर्ण तुम्ही गरम पाण्याबरोबर घेतलं तर सकाळी पोट व्यवस्थित साफ होतं. त्रिफळा चूर्णात अँटीऑक्सिडंट्स आणि लॅक्झेटिव्ह गुणधर्म आहेत, ज्यामुळे तुमचा मेटाबॉलिक रेट किंवा पचन सुधारायला खूप मदत होते, हे संशोधनात सुद्धा सिद्ध झाले. त्रिफळा हे पित्त आणि कफ हे 2 दोष दूर करणारं औषध आहे, म्हणून जडपणा किंवा आम्लपित्त असताना त्रिफळाचा चांगला उपयोग होतो. पण ज्यांच्या शरीरात खूप कोरडेपणा आहे किंवा खूप उष्णता आहे त्यामुळे पोट साफ होत नाही, त्यांनी 1 चमचा त्रिफळा चूर्ण, 1 चमचा घरचं तूप आणि 1 कप गरम पाणी असं मिश्रण रात्री झोपताना प्यावं, म्हणजे कोरडेपणा आणखी वाढत नाही. त्रिफळा चूर्ण चांगल्या क्वालिटीचं असायला हवं, तर ते नियमितपणे घेतलं तर पचनशक्ती सुधारते आणि त्याचा रसायन उपयोग होतो. म्हणजे जी वय वाढण्याची प्रोसेस आहे, एजिंग, ती कमी करण्यासाठी हे औषध उपयोगी आहे. तसंच डोळ्यांसाठी उपयोगी आहे, त्वचेसाठी उपयोगी आहे. आपलं Arham Ayurvedचं अगदी उत्तम प्रतीचं त्रिफळा चूर्ण उपलब्ध आहेच आणि तुमच्याकडे हा व्हॉट्सअप नंबरही आहे, त्यावर मेसेज करून तुम्ही याची ऑर्डर देऊ शकता. ऑर्डर देण्याआधी आपली आजची ऑफर मात्र नक्की पहा, लवकरच सांगते काय ऑफर आहे ते. आता उपाय नंबर 2, दुसरा आहे शुद्ध तूप. घरी बनवलेलं तूप अमृतासारखं आहे आणि यावर आपण वेगळा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, त्याची अधिक माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तुपाच्या स्निग्धतेमुळे पित्त आणि वात हे 2 दोष कमी होतात, म्हणून उष्णता आणि कोरडेपणा असताना तुपासारखं औषधच नाही. तूप आतड्यांचं लुब्रिकेशन करतं, ज्यामुळे पचनक्रियेत सुधारणा व्हायला मदत होते. संशोधनानुसार तुपामध्ये जे शॉर्ट चेन फॅटी ॲसिड्स असतात त्यामुळे आतड्यांचं काम सुधारतं. रात्री झोपताना 2 चमचे म्हणजे साधारण 10 ml शुद्ध तूप 1 कप दुधाबरोबर किंवा 1 कप गरम पाण्याबरोबर तुम्ही घेऊ शकता.
पावसाळा किंवा हिवाळा असताना दुधात सुंठ टाकून ते दूध उकळायचं आणि त्यामध्ये तूप टाकून ते प्यावं. त्यामुळे पचनशक्ती स्ट्रॉंग व्हायला मदत होते आणि या सुंठीच्या दुधाबरोबर तूप घेतल्यामुळे वात, पित्त, कफ हे तीनही दोष कमी होतात, मलावरोध दूर होतो. शिवाय सुंठीमुळे अगदी सेल्युलर लेवलपर्यंत शुद्धी होते, दीपन होतं, पाचन होतं, टॉक्झिन्स कमी होतात. म्हणून हे खूप छान कॉम्बिनेशन आहे. जर तुम्हाला दूध आवडत नसेल किंवा चांगलं दूध मिळत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये सुंठ उकळून त्याचा काढा करून त्याच्याबरोबर सुद्धा तूप घेऊ शकता. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात एक शंका नक्की आली असेल की आमच्या घरी घरचं तूप बनतच नाही, कारण दूध चांगलं मिळत नाही किंवा आम्ही इतकं दूधच घेत नाही की ज्यामुळे तूप बनवता येईल इत्यादी इत्यादी. मग करायचं काय? त्यासाठीच आपला उपाय नंबर 3, शुद्ध बदामाचं तेल. हे सुद्धा शुद्ध तुपाप्रमाणेच खूप उपयोगी आहे. बदामाला संस्कृतमध्ये म्हणतात वातारी, वाताचा शत्रू. जेव्हा शरीरात खूप कोरडेपणा असतो म्हणजे वात वाढलेला असतो तेव्हा या कोरडेपणामुळे पोट साफ होत नाही. बरेचदा 50-60 या वयानंतर शरीरात नैसर्गिकपणे कोरडेपणा वाढतो, पचन संस्थेमध्ये लुब्रिकेशनच होत नाही. त्यामुळे 60च्या पुढच्या 90% लोकांना पोट साफ होण्याची तक्रार असते. अशा वेळी त्रिफळा किंवा कुठलं तरी चूर्ण घेतलं तर पोट आणखी कोरडं होतं. तात्पुरतं पोट साफ झालं तरी मलावरोध होण्याची जी सवय आहे ती मोडत नाही. अशा वेळी शुद्ध बदामाचं तेल अतिशय उत्तम औषध आहे, ज्यामुळे वात मुळापासून कमी होतो, पचन संस्था स्निग्ध होते, अग्निदीपन म्हणजे भूक लागायला मदत होते आणि इतर असंख्य फायदे होतात. या बदाम तेलाचा एक वेगळा व्हिडिओ बनवण्याचा विचार आहेच. तुम्हालाही अशी सविस्तर माहिती जाणून घ्यायला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा. महत्वाचं म्हणजे जे बदाम तेल तुम्ही वापरणार आहात ते लाकडी घाण्यावरच काढलेलं असावं. रिफाईंड बदाम तेलाचा उपयोग होत नाही. असं शुद्ध बदाम तेल आहे ते आपल्याकडे सुद्धा उपलब्ध आहेच. अगदी बेस्ट क्वालिटीचे बदाम देऊन लाकडी घाण्यावर माझ्या स्वतःच्या देखरेखीखाली काढलेले हे तेल जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचीही ऑर्डर या व्हॉट्सअप नंबरला देऊ शकता. हे प्रॉडक्ट आपल्या कॅटलॉगमध्ये अगदी नवीनच ॲड झालेलं आहे. फार काळजीपूर्वक तयार केलेलं बदाम तेल सगळ्यांच्या घरी असायलाच हवं. हे तुम्ही पोटातून घेऊ शकता किंवा नस्य करण्यासाठी, त्वचेवर, केसांना लावण्यासाठी अशा बऱ्याच प्रकारे या तेलाचा वापर होऊ शकतो. सध्या आपलं जे 100 mlचं प्युअर आल्मंड ऑइल आहे याच्यावर एक ऑफर चालू आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं तर तसं या बॉटल बरोबर 50 ग्रॅम त्रिफळा चूर्ण फ्री आहे. या दोन्हीचा तुम्हाला अनेक प्रकारांनी उपयोग होऊ शकतो. म्हणून आजच हा आपला कॉम्बो पॅक आहे, या नंबरला ऑर्डर करा.
आता उपाय नंबर 4, धणे आणि जिऱ्याचा काढा. धणे आणि जिरे हे दोन आपल्या स्वयंपाकघरातले जे मसाले आहेत ते पचनासाठी अतिशय उत्तम आहेत. यामुळे पचनशक्ती सुधारते आणि पोटातला वात पित्त निघून जायला मदत होते. 1 चमचा धणे आणि 1 चमचा जिरं थोडंसं भाजून घ्यावं आणि 1 कप पाण्यात भिजवून ठेवावं. सकाळी हे पाणी उकळावं. उकळतानाच त्यामध्ये चिमूटभर काळं मीठ किंवा सैंधव मीठ टाकावं आणि सकाळी हा काढा प्यायला तर बद्धकोष्ठता किंवा मलावरोध बराच कमी होतो. विशेषतः ज्यांना खूप गॅस होतो, वजन जास्त आहे, अशा लोकांसाठी हा काढा खूपच उपयुक्त आहे. कारण धणे आणि जिरे दोन्ही अग्निदीपन करणारे आहेत आणि या कॉम्बिनेशनमुळे वात, पित्त, कफ हे तीनही दोष कमी होतात. या दोन्ही मसाल्यांमध्ये म्हणजे धणे आणि जिरे याच्यामध्ये अँटीस्पाझमोडिक गुणधर्म आहेत, ज्यामुळे आतड्यांवरचं प्रेशर किंवा ताण कमी व्हायला मदत होते आणि सुखपूर्वक मलशुद्धी होते. आता शेवटचा उपाय नंबर 5, नियमित व्यायाम अतिशय आवश्यक आहे. कारण तुम्ही कितीही चांगला आहार घ्या, तो पचवण्यासाठी तुमच्या शरीराला नियमित व्यायाम हवाच. योगासनांपैकी विशेषतः वज्रासन किंवा पवनमुक्तासन ही आसनं पचन संस्था सुधारण्यासाठी खूप प्रभावी आहेत. नियमित सूर्यनमस्कार किंवा अशी आसनं केली तर पोटातल्या सगळ्या ग्रंथींच्या हालचाली सुरळीत होतात, स्राव व्यवस्थित व्हायला लागतात आणि पचनाच्या सगळ्याच समस्या कमी होतात, विशेषतः मलावरोध. बैठी जीवनशैली, वाढलेलं वजन, मैदा, मांसाहार, जड पदार्थ अशा कारणांमुळे अग्निमांद्य होतं, ज्यामुळे पचनशक्ती बिघडते आणि मग पोट साफ होत नाही. म्हणूनच प्रत्येकासाठी योग्य व्यायाम अतिशय आवश्यक आहे. योग्य आहार, योग्य व्यायाम आणि गरज पडली तर औषध सुद्धा हवीत. याचबरोबर शरीर शुद्धीसाठी अधूनमधून एरंडेल तेल घेणं किंवा वर्षातून एकदा पंचकर्म करणं हे स्वस्थ व्यक्तींसाठी सुद्धा अगदी आवश्यक असलेले उपाय आहेत. तर हे झाले आपले 5 उपाय. पहिला आहे त्रिफळा चूर्ण, दुसरं शुद्ध तूप, तिसरं आहे शुद्ध बदामाचं तेल, चौथं धणे आणि जिरे यांचा काढा आणि पाचवं आहे योग्य व्यायाम किंवा योगासनं. हे पाचही उपाय जर तुम्ही नियमितपणे केलेत तर तुमची पचनशक्ती अगदी स्ट्रॉंग होईल आणि मग मलावरोध, गॅसेस किंवा पचनाच्या कुठल्याही समस्या उद्भवणारच नाहीत. त्यासाठी या सगळ्या उपायांचा अंतर्भाव करा. तुम्हाला काय अनुभव आला ते पहा, त्याचं निरीक्षण करा आणि नंतर आम्हालाही अनुभव अवश्य कळवा. तुमचा जो पॉझिटिव्ह फीडबॅक येतो त्यामुळे आम्हाला तर प्रोत्साहन मिळतंच, पण इतर प्रेक्षकांनाही त्याचा फायदा होतो आणि ही आपली आरोग्य यात्रा आणखी गतीनं चालण्यासाठी याचा उपयोग होतो. म्हणूनच तुमचे अनुभव आमच्याशी शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. मग व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.